चिप्ससाठी बटाटा कसा निवडायचा आणि अगदी बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कधी कधी असं होतं की बटाटे चिप्स तर आपण व्यवस्थित करतो पण बटाटे चिप्स काळे पडतात. मग बघा एवढा घात घातल्यावर जर आपले चिप्स काळे पडले तर टेन्शन येतं. त्यामुळे अगदी योग्य पद्धतीने जर चिप्स केले तर चिप्स अगदी व्यवस्थित होतील आणि वर्षभर टिकतील सुद्धा. बघा बटाटे निवडताना अगदी असे पिवळसर निवडायचे, खूप पांढरे शुभ्र किंवा कच्चे बटाटे निवडायचे नाही. अगदी हिरवट जे असतात ते घ्यायचे नाही. अगदी पातळ सालीचे आणि अशा पद्धतीचे बटाटे निवडायचे बाजारातून. किंवा मग दुकानदाराला जर आपण विचारलं की चिप्सचे बटाटे कोणते आहेत तेही आपल्याला अगदी सांगतील. थोडे महाग होतात आणि अगदी छान पातळ सालीचे बटाटेच निवडायचे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मी दोन किलो बटाटे घेतलेले आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आता याचे छान असे साल काढून घ्यायचे आहे. पूर्णपणे साल काढायचे. बघा असे पिवळसर बटाटेच आपल्याला चिप्ससाठी निवडायचे आहे, म्हणजे याचे चिप्स अगदी छान होतात. आपण जर नख त्याला टोचून पाहिलं तर आपल्याला दिसेल की हा बटाटा पिवळसर आहे. आता बघा बटाटे छान असे सोलून झाले की आपल्याला पाण्यातच टाकायचे आहे. बघा नाहीतर बटाटे चिप्स आपले काळे पडणार. आपण जर असेच ठेवले तर ते काळे पडते. त्यामुळे आपल्याला एका टोपमध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळे बटाटे छान सोलून टाकून द्यायचे आहे. आता बटाटे चिप्स बघा चिप्स पाडणे घेतलेली आहे मी आणि ही दोन प्रकारची आहे. एका बाजूने डिझाईनचे होते आणि एका बाजूने प्लेन होते. मुलांना म्हटलं तर डिझाईनचे चिप्स खूप आवडते, कारण मार्केटमध्ये जे पॅकेटमध्ये चिप्स मिळते ते असे डिझाईनचे असतात. त्यामुळे मी बघा याच पद्धतीने चिप्स करून घेणार आहे. आता चिप्स पाडण्याची पद्धत बघा, असं जर आपण उभा आलू पकडला तर आलू चिप्स थोडेसे छोटे छोटे होणार. बघा अगदी छोटे होणार. जर बटाटा छोटा जरी असेल तरी आपण आलू जर असा आडवा पकडला किंवा बटाटा असा आडवा पकडला तर बटाट्याचे चिप्स अगदी मोठे मोठे तयार होणार. त्यामुळे आपल्याला असा आडवा बटाटा पकडायचा आहे आणि एकदाच असा घासून घ्यायचा आहे. बघा असे मस्त असे चिप्स पडतात. डिझाईन पण खूप छान झालेली आहे बघा याच्यावर आणि अगदी मस्त छान मोठे पण नाही आणि जाडसर पण नाही, अगदी छान मीडियम साईजचे बटाटे चिप्स तयार झालेले आहे. बघा आपण जर या बाजूने जर केलं, जे प्लेन आहे तिकडून जर केलं तिकडूनही अगदी छान चिप्स पडतं. बघा एवढी जाडी आहे याची, पण डिझाईनचे बटाटे चिप्स अगदी मस्त पडतात. बघा याच पद्धतीने सगळे बटाटे चिप्स असेच पाडून घ्यायचे आहे आणि बटाटा बघा एकदाच उचलायचा आहे आणि पुन्हा परत करायचा आहे, नाहीतर आपण जर सतत घासत राहिला तर तो अर्धे अर्धे चिप्स पडतील आणि चिप्स तुटतात. त्यामुळे बघा असे मस्त असे बटाटे चिप्स पाडून घ्यायचे आहे. एवढ्या जाडीचे बटाटे चिप्स तयार झालेले आहे. मी दोन बटाट्याचे चिप्स पाडून घेतलेले आहे. आपल्याला याच पद्धतीने सगळे बटाटा चिप्स पाडून आणि पाण्यातच पाडायचे आहे. आपल्याला पाण्याच्या बाहेर बटाटा चिप्स पाडायचे नाही आहे. पसरट टोपल्यामध्ये आपल्याला पाणी घेऊन त्यामध्येच बटाटा चिप्स सगळे करून घ्यायचे आहे. बघा सगळे बटाटा चिप्स अगदी छान असे करून झालेले आहे, तयार झालेले आहे. अगदी पटापट चिप्स करून तयार झालेले आहे. आता आपल्याला चिप्स काळे पडू नये म्हणून हे चिप्स बघा चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचे आहे. जोपर्यंत याचा स्टार्च निघत नाही तोपर्यंत आपल्याला स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत हे सगळे चिप्स अगदी धुवून घ्यायचे आहे. बघा, मी चार पाण्याने अगदी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जोपर्यंत याचा स्टार्च कमी झाला नाही तोपर्यंत मी चार पाण्याने धुवून घेतलेले आहे. म्हणजे बघा, पांढरे शुभ्र असे चिप्स तयार होणार आणि कुरकुरीत पण तयार होणार. म्हणून आपल्याला बटाटा चिप्स अगदी त्याचा स्टार्च कमी होतपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचे आहे. चारदा पाणी बदलून मी हे चिप्स पूर्णपणे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचा पूर्णपणे स्टार्च निघाल्यानंतरच मी बटाटा चिप्स पाण्यात टाकून भिजत ठेवलेले आहे. आता आपल्याला बटाटा चिप्स जर दुसऱ्या दिवशी करायचे असेल तर रात्रीच तुम्ही असे करून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी फक्त बॉईल करायचे आणि पसरवायचे एवढंच काम बाकी राहते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी दोन तासपर्यंत हे पाण्यामध्ये ठेवा. दोन तास ठेवल्याने अगदी छान असे पांढरे शुभ्र बटाटा चिप्स आपल्याला तयार होईल आणि कुरकुरीत पण खूप लागेल. त्यामुळे आपल्याला दोन तास असे पाण्यामध्ये ठेवायचे आहे. बघा, चारदा पाणी बदलवल्यानंतर आता बटाट्याचा पूर्णपणे स्टार्च निघून गेलेला आहे आणि शुद्ध पाणी आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी परत टाकायचं आहे आणि दोन तासापर्यंत मी हे असेच झाकून ठेवून दिलेले आहे. मी सकाळी सहा वाजता हे चिप्स केलेले आहे बघा आणि आठ वाजेपर्यंत याला तसेच ठेवलेले आहे. आठ वाजता मी बॉईल करण्याला घेणार आहे हे. आता हे झाकून दोन तासापर्यंत तसंच ठेवून द्यायचं आहे. दोन तासानंतर आपण जर हे चिप्स बघितले तर बघा छान असे कडक पण होणार पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आणि अजूनच पांढरे शुभ्र होणार आहे. बघा, यात काही जराही शिल्लक नाही स्टार्च आणि एकदम कडक झालेले आहे. आपण जेव्हा टाकले होते तेव्हा थोडेसे लूज होते चिप्स, आता मस्त असे छान असे कडक चिप्स तयार झालेले आहे आणि पांढरे शुभ्र झालेले आहे. यातलं पाणी पण बघा एकदम शुद्ध आहे, स्टार्च पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यामुळे बटाटा चिप्स करताना चारदा पाणी बदलून अगदी छान स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजेच आपले चिप्स अगदी पांढरे शुभ्र होतील. आता एका टोपलीत काढून घ्यायचे आहे आणि मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे बॉईल करण्यासाठी. बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. खळखळून उकळी आल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अगदी चिमूटभर तुरटी टाकलेली आहे. तुरटीचा पावडर करून घेतलेला आहे आणि ती टाकून घेतलेली आहे. अगदी चिमूटभर टाकायची, खूप तुरटी टाकायची नाही. आता हे चिप्स पूर्ण या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. गॅस मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्याच गॅसवर आपल्याला बघा पाण्यामध्ये चिप्स टाकले की पाण्याचा थोडासा थंड होते, कारण चिप्स टाकल्यानंतर त्याचं टेम्परेचर कमी होऊन जाते. आता याला फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला बटाटे चिप्स खूप शिजवायचे नाही आहे, फक्त सत्तर टक्केच आपल्याला शिजवायचे आहे. झाकण ठेवायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅस मोठीच ठेवायची, मोठ्या गॅसवर छान खळखळून याला उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. उकळी काढल्यानंतर हे सत्तर टक्के चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, खूप शिजवायचेच नाही. एक उकळी आली की बस झालं. बघा, आता चिप्स छान शिजवलेले आहे आणि आपण चेक करूया की झाले काय. तर चिप्स कसे ओळखायचे बघा, हे ट्रान्सपरंट होतात आणि अगदीच असे मऊ पडतात, तुटत नाही पण मऊ पडतात बघा. आणि तोड तोडून बघितले तर बघा थोडासा कच्चा आहे पण शिजलेला आहे सत्तर टक्के आणि असे ट्रान्सपरंट होतं. आपण जर बघितले तर चिप्स पहिल्यापेक्षा छान असे चकाकी येतात त्याला आणि ट्रान्सपरंट होतात. बघा, अगदी छान शिजलेले आहे. गॅस बंद करते मी आता आणि एका टोपलीमध्ये चिप्स काढून घ्यायची आहे.
बघा, टोपलीमध्ये चिप्स काढल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याचं पाणी गळू द्यायचं आहे, नंतर याला वाळवण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. तुम्ही जर फ्लॅटमध्ये वगैरे राहत असेल तर फॅनच्या खालीसुद्धा हे चिप्स वाळते. अगदी फॅनची मोठी स्पीड करायची आणि फॅनच्या खाली एका कॉटनच्या कपड्यावर टाकायचे, म्हणजे छान असे दोन ते तीन तासामध्ये चिप्स वाळून जाणार. आणि थोडीशी ऊन जर येत असेल गॅलरीत वगैरे तर टोपली तिथे ठेवून द्यायची, म्हणजेच हे चिप्स छान असे वाळून जाणार. ऊन जर येत असेल तर मी टेरेसवर टाकलेले आहे बघा, अगदी छान एका तासामध्ये कडक उन्हामध्ये हे चिप्स वाळले जाते. आता खूप ऊन आहे आणि एक ते दीड तासामध्ये हे चिप्स वाळलेले आहे. अगदी मग बघा एकदम मस्त पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे आणि डिझाईनचे केल्यामुळे अगदी छान दिसत आहे. सगळे चिप्स मी याच पद्धतीने वाळत ठेवलेले आहे आणि एक दीड तासामध्ये बघा वाळून एवढे चिप्स तयार झालेले आहे. ऊन खूप आहे त्यामुळे बघा लवकर चिप्स वाळल्या गेलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ आणि पांढरे शुभ्र चिप्स असे तयार झालेले आहे. आपण जर हे चिप्स तळले तर अगदी डबल तयार होते आणि कुरकुरीत पण खूप होते, म्हणून याच पद्धतीने चिप्स बनवायचे. आलू निवडताना अगदी आलू छान पद्धतीने निवडायचे, म्हणजेच चिप्स अगदी छान होणार आणि वर्षभर टिकणार. आता आपण चिप्स तळून बघूया. बघा उन्हात छान असे वाळलेले आहे आणि दोन तीन चिप्स आपण तळून बघूया, अगदी छान फुलते ते. बघा तेल छान गरम करून चिप्स टाकून घेतलेले आहे आणि बघा पांढरे शुभ्र चिप्स असे मस्त डबल चिप्स तयार झालेले आहे. याच पद्धतीने सगळे चिप्स मी तळून घेतलेले आहे बघा. आणि या उन्हाळ्यामध्ये याच पद्धतीने जर चिप्स बनवले तर वर्षभर टिकणार पण आणि पांढरे शुभ्र पण होणार. मग मुलं पॅकेटचे चिप्स खाणार नाही. बघ जर आपण घरीच असे डिझाईनचे चिप्स बनवले आणि यावर थोडासा मसाला टाकला की अगदी पॅकेटमध्ये मिळते त्या पद्धतीने हे चिप्स लागणार. बघा तुम्हाला मी एक चिप्स तोडून पण दाखवणार, अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेले आहे आणि वर्षभर टिकणार. डब्यात जर भरून ठेवले आपण छान उन्हात वाळवून तर याला काहीही होत नाही, वर्षभर टिकते. अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण मुलांना टिफिनमध्ये किंवा उपवासाच्या वेळेस तळून घेऊ शकतो. बघा सगळे चिप्स छान असे तयार झालेले आहे आणि दोन किलोचे चिप्स मी तयार केलेले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.